बघा, आपल्याला पुढला अंग बघायचं आहे ते म्हणजेच कोणतं? लवके. बघा, लवके जर आपण विचारात घेतली तर लवकांमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं तर रंग देणारे अंगक. एक काय आहे हे? रंग देणारे अंगक. अंगक कुणामध्ये असतं? फक्त वनस्पतीमध्ये. फक्त वनस्पतीमध्ये रंग देणारे अंगक असतं, वनस्पतीमध्ये असते. आता रंग देणारा अंगक का म्हणायचं तर लक्षात ठेवायचं, रंग देणारं अंगक हे दुसरा आणि त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा म्हणजेच काय तर हे द्विपटलयुक्त असते. कसं असतं? द्विपटल पटलयुक्त असते, म्हणजे याला दोन पटल असतात. आता दोन पटल असणारे आपण कोण कोण बघितलीत रे? कुणा कुणाला दोन पटल असतात? दोन पटल म्हणजे दोन आवरण कुणा कुणाला असतात? केंद्रक, बरोबर, शाबाश, बरोबर. दुसरा तंतुकणिका आणि आता हे लवक. ओके, म्हणजे बघा ह्या तिघांना आपल्याला द्विपटल असलेलं बघायला मिळतं. रिक्तिकेला कसं असतं? एक पटल असतं, बरोबर आहे. ते आपण आता बघा द्विपटल युक्त असतं म्हणजे याला दोन आवरण असतात. रंग देणार अंगक फक्त कुणामध्ये असतं? वनस्पतीमध्ये. आता वनस्पतीमध्ये म्हणजेच फुलांना जे रंग येतात लाल, पिवळा वगैरे, बघा कुणाला येणारे रंग रे? इथं पाहिजे तर लिहितो, फुलांना येणारे रंग हे कशामुळे येतात रे? ह्या अंगकांमुळे येतात. आता बघा, द्विपटल असतात, त्याचे दोन प्रकार पडतात. लवकांचे दोन प्रकार आहेत. आता लवकांचे दोन प्रकार कोणते? तर एक म्हणजे अवर्ण लवके. काय येतात? अवर्ण लवके, अवर्ण लवके. आणि दुसरा प्रकार येतो वर्ण लवके, वर्ण लवके. बघा, अवर्ण लवके त्यांना आपण पांढरे रंगहीन लवके म्हणतो. काय म्हटलं जातं यांना? म्हटलं जातं पांढरे किंवा रंगहीन. रंगहीन म्हणजे याला कोणत्याही प्रकारचा काय नाहीये, रंग नाही. त्यानंतर वर्णलवके असतात ना, ती रंगीत लवके आहेत. वर्णलवके आहेत ती कसली रंग असतात? रंगीत लवके. बघा आपल्याला काय मिळतं? अवर्णलवके आणि वर्णलवके असे आपल्याला दोन प्रकार याच्यामध्ये बघायला मिळतात. अवर्णलवकांमध्ये आपल्याला काय मिळतं? पांढरे किंवा रंगहीन असतात आणि वर्णलवके कसे असतात? ते रंगीत लवके आपल्याला बघायला मिळतात. आता लक्षात ठेवायचं, हरित लवके ही जी येतात ती वर्णलवके आपल्याला बघायला मिळतात. कोणती लवके आहेत? हरित लवके.
हरित लवके ही रंगीत लवके आहेत. कसली रंग आहेत? रंगीत लवके. आता बघा, हरित लवक ही आपल्याला कशामध्ये, तर पानामध्ये बघायला मिळतात किंवा हरित लवकांचंच रूपांतर वेगवेगळ्या रंगात होत असतं. म्हणजेच हरित लवकाला ऍक्च्युअल मध्ये कोणता रंग असतो रे? हिरवा. ठीक आहे, हिरवा रंग असतो. आता हिरवा रंग हे वर्णलवक काय होतं? रूपांतरित होऊ शकतं. हरित लवक हे असतं ते काय होतं? रूपांतरित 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 होते. आता रूपांतरित होतं म्हणजे काय? याचा रंग बदलतो. काय बदलतो? रंग बदलतो. उदाहरणार्थ बघा, तुम्ही कच्चा टोमॅटो घेतला, कच्चा टोमॅटो, तर त्याचा रंग कसा येतो? हिरवा येतो, बरोबर आहे, हिरवा. आणि ज्यावेळी हा पिकलेला येतो, पिकलेला टोमॅटो, पिकलेला टोमॅटो, टोमॅटो, त्याचा रंग कसा येतो रे? लाल. लक्षात ठेवायचं, ह्या हिरव्या लवकांचं रूपांतर कशामध्ये होतं? लाल लवकांमध्ये होतं किंवा लाल गोष्टीमध्ये होतं. म्हणजे हरित लवक तिथं नष्ट होतात आणि त्यांचं रूपांतर लायकोपिन मध्ये होतं. कशामध्ये होतं? इथं बघा, हरित लवके नष्ट होतात, नष्ट होतात व त्याचे रूपांतर रूपांतर कशामध्ये होतं रे? लायकोपिन. लायकोपिन हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. लाल रंग कशामुळे येतो टोमॅटोला? लायकोपिन मुळे आपल्याला बघायला मिळतो. तर लक्षात ठेवायचं की हे झालं हरित लवक. आता हरित लवकामध्ये जर बघितलं तर हरित लवक हे प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक, म्हणजे जे काय विकर, DNA, ribosome व पिष्टमय पदार्थ हे त्याच्यामध्ये असतात. बघा काय मिळतं आपल्याला? रायबोझोम, रायबोझोम, त्याच्यानंतर काय आपल्याला मिळतं? DNA, त्याच्यानंतर आणि काय? पिष्टमय पदार्थ, विकर, विकर आणि जे काय आपले पिष्टमय पदार्थ, पिष्टमय पदार्थ हे सगळं त्याच्याकडे असतं. कशासाठी रे? प्रकाश संश्लेषणासाठी. प्रकाश संश्लेषणासाठी ह्या गोष्टी त्याच्याकडे असतात. बघा आता प्रकाश संश्लेषणासाठी ह्या त्या गोष्टी त्याच्याकडे आहेत. म्हणजे याच्याकडे बघा रायबोझोम आहे, DNA आहे, विकर आहेत, पिष्टमय पदार्थ आहे, त्यामुळे ते काय करू शकतं? संश्लेषण करतं. कोणती क्रिया करतं? संश्लेषण. असं कुणाकडे आणि असतंय रे?
रायबोझोम, डीएनए, विक्र असं कुणाकडे आणि असतंय? रायबोझोम कुणाकडे असतात? आणि रायबोझोम हे आंतरद्रव्य जालिकेवरती असतात. अजून कुणाकडे असतात? जरा क्लिक करतो तिथं येते का बघा. कुणाकडे असतात? तंतुकणिकडे आहे का इथं? आहे बघा. रायबोझोम, फॉस्फेट कण, डीएनए आहेत का? रायबोझोम, फॉस्फेट कण, डीएनए. त्यामुळे ते कोणतं काम करतंय? प्रथिन, प्रथिन संश्लेषण. कसलं काम करते? प्रथिन संश्लेषण. आता लवके मात्र आपल्याला कसले काम करताना बघायला मिळतात? प्रकाश संश्लेषण. कसलं काम करतात? प्रकाश संश्लेषणाचं काम करतात. बघा त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं लवकांचं कार्य. काय बघायला मिळतं? लवकांचं कार्य. लवकांचे कार्य. आता लवकांचे कार्य काय आहे? तर पहिलं कार्य येतं ते म्हणजेच काय? सौर ऊर्जेपासून काय करायचं? रासायनिक क्रिया करून अन्न तयार करायचं. सौर ऊर्जेचा वापर करायचा. सौर ऊर्जा वापरून काय करायचं? तर रासायनिक अभिक्रिया करायच्या. रासायनिक अभिक्रिया करून काय करायचं रे? अन्न तयार करायचं. अन्न तयार करणे हे कोणाचं काम आहे? लवकांचं पहिलं काम आहे. वर्णलवक काय करतात रे? फळ आणि फुलांना काय करतात? रंग देतात. वर्णलवके, वर्णलवके, वर्णलवके म्हणजे कसली रे? रंगीत लवके, बरोबर ना? रंगीत लवके काय करतात रे? फुलांना व फळांना रंग देतात, रंग देतात. बघा त्याच्यानंतर आपल्याला अवर्णलवके ही काय करतात रे? पिष्टमय पदार्थ, मेद व प्रथिन यांचं संश्लेषण आणि साठवणूक करतात. अवर्ण लवके, अवर्ण लवके म्हणजे काय रे? रंगहीन, बरोबर ना? रंगहीन लवके, लवके काय करतात रे? पिष्टमय पदार्थ, पिष्टमय पदार्थ, त्यानंतर मेद, त्यानंतर आणि कशाचं? पिष्टमय पदार्थ, मेद, प्रथिन, प्रथिन यांचं काय करतात? संश्लेषण, संश्लेषण, संश्लेषण आणि व साठवण करतात. काय करतात? साठवण. म्हणजे साठवून ठेवण्याचं पण काम आहे आणि संश्लेषण म्हणजे तयार करण्याचं पण काम आहे. ह्या दोन्ही गोष्टी कोण करत असतात? अवर्णलवके करत असतात. वर्णलवकांचं काम काय रे? फक्त रंग देणे, पिवळा, पांढरा, गुलाबी, लाल असे रंग जे देतात ते कुणामुळे मिळतात रे? वर्णलवकांपासून आपल्याला मिळत असतात. आता बघा याच्यामध्ये जर बघितलं तंतुकणिका व लवकांमध्येच काय असतात रे? डीएनए आणि रायबोझोम असतात. कुणामध्ये आहेत? हे तर मगाशीच मी आता बोललो ते. तंतुकणिका, तंतुकणिका व लवकांमध्ये काय असतात? रायबोझोम आणि डीएनए दोन्ही पण पाहिजे आपल्याला. कोणतं? रायबोझोम रायबोझोम आणि डीएनए. ज्याच्याकडे हे दोन्ही आहेत तो काय करू शकतो रे? संश्लेषण करू शकतो. तो काय करू शकतो? संश्लेषण करू शकतो. बघा, संश्लेषणाचं काम कुणामध्ये होतं? तंतुकणिका आणि लवकांमध्येच होतं, आंतरद्रव्य जालिकेमध्ये होत नाही. आंतरद्रव्य जालिका काय करतंय? फक्त पॅकेजिंगचं काम करतंय, आणायचं, पॅक करायचं, देऊन टाकायचं, पोचवायचं, एवढंच काम कुणाकडे आहे? आंतरद्रव्य जालिकेकडे आहे. तिथं रायबोझोम असतात, तिथं रायबोझोम असतात नो डाऊट, परंतु तिथं डीएनए नाही मिळत आणि त्यामुळे तिथं कोणतं काम होत नाही? संश्लेषणाचं काम होत नाही. तंतुकणिका मात्र आणि लवकांमध्ये मात्र रायबोझोम पण आहेत आणि डीएनए पण आहेत, आहेत ना. इथं बघा, परत एकदा तंतुकणिकेवरती आपण क्लिक करूया, आहे का? रायबोझोम पण आहे आणि डीएनए पण आहे, त्यामुळे इथं कोणतं प्रथिन संश्लेषणाचं काम होतंय. आणि आता आपण इथं कार्य बघायला आलोय, त्याच्यामध्ये पण कोण आहेत रे? तंतुकणिका आणि लवकांमध्येच काय येतात? रायबोझोम आणि डीएनए येतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये प्रथिन तयार करू शकतात. बघा, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वनस्पती आणि प्राणीपेशी जर बघितल्या तर यांच्यामध्ये काय येतात रे? अंगक बघायला मिळतात आणि ही अंगक वेगवेगळी कार्य करत असतात. काय करत असतात? वेगवेगळं काम करत असतात. आणि असे ज्यांच्याकडं अंगक असतात त्या अंगक असणाऱ्या पेशींना काय म्हटलं जातं? दृश्य केंद्री पेशी असं म्हणतात. बघा, आपण हे ऑलरेडी बघितलंय, दृश्य केंद्री पेशी आणि आधी केंद्री पेशी. तर लक्षात ठेवायचं, दृश्य केंद्री पेशींकडे काय असतात रे? अंगक असतात आणि आधी केंद्रीकडे अंगक नसतात. बघा, या पद्धतीने आपल्याला काय बघायला मिळतं तर लवकांमध्ये काही गोष्टी बघायला मिळतात. आता बघा, याच्यामध्ये महत्वाचा भाग येतो तो हा, आणि हा भाग व्यवस्थितच पाठ असला पाहिजे, हे तुम्हाला पाठच झालं पाहिजे, हे डोक्यात ठेवा. तर लक्षात ठेवायचं, हेच तुम्हाला विचारतात, जोड्या जुळवा किंवा डायरेक्ट तुम्हाला विचारणार. काय म्हणणार माहितीये का? वनस्पतीचा जो भाग हिरवा असतो त्याच्यामध्ये कोणतं रंगद्रव्य असतं? हरितद्रव्य किंवा त्याला क्लोरोफिल म्हणतात. लक्षात ठेवा. वनस्पतीमध्ये जो लाल रंग असतो, उदाहरणार्थ गाजराला, त्याच्यामध्ये कोणतं रंगद्रव्य असतं? कॅरोटीन. कोणतं रंगद्रव्य असतं? कॅरोटीन. बघा, ज्यामध्ये हिरवा रंग असतो म्हणजे पानं, तर पानामध्ये आपल्याला कोणतं मिळतं? हरितद्रव्य किंवा त्याला आपण क्लोरोफिल म्हणतो. लाल रंग आपल्याला गाजर, टोमॅटो वगैरे असतो, टोमॅटो मध्ये लायकोपिन येतं, परंतु लाल रंगाचा जो आपल्याला वनस्पतीचा भाग बघायला मिळतो त्याच्यामध्ये काय मिळतं? कॅरोटीन बघायला मिळतं. पिवळ्या रंगाचा जो भाग मिळतो त्याच्यामध्ये झॅन्थोफिल असतं. काय असतं? झॅन्थोफिल. ही नावं जराशी अवघड आहेत, व्यवस्थित वाचा. झॅन्थोफिल असतं. जांभळा किंवा निळा रंग आपल्याला माहित आहे, जांभळ्या रंगाचं काय असतंय? जांभूळ, बरोबर आहे. किंवा निळा रंग आपल्याला जो बघायला मिळतो त्यांच्यामध्ये काय असतं? अँथोसायनिन. काय असतं? अँथोसायनिन. गडद गुलबक्षी म्हणजेच काय तर रक्तासारखा रंग थोडक्यात म्हणू शकतो आपण. तर बीट कोण आहे त्याचं उदाहरण? बीट. बीट बघितलंय तर त्याच्यामध्ये आपल्याला गडद गुलबक्षी रंग बघायला मिळतो, त्याला बेटालिन्स म्हणलं जातं. काय म्हणलं जातं? बिटालिन्स म्हणलं जातं. बघा, हिरवा रंग असणारा वनस्पतीचा भाग कशामुळे असतो? हरितद्रव्य किंवा क्लोरोफिल मुळे असतो. लाल रंग कुणामुळे येतो? कॅरोटीन. पिवळा रंग कुणामुळे येतो? झॅन्थोफिल. जांभळा किंवा निळा रंग कुणामुळे असतो? अँथोसायनिन. गडद गुलबक्षी बीटमध्ये रंग येतो तो कशामुळे येतो? बिटालिन्स मुळे येतो. हे तुम्हाला पाठच पाहिजे. प्रश्न इथंच असतात, अशा ठिकाणीच आपल्याला प्रश्न विचारतात. आणि आता मी जशा काही गोष्टी विचारल्या, कशामध्ये विचारल्या रे, तर लक्षात ठेवायचं कुठं बघितलं, हा तंतुकणिका आणि लवके संश्लेषण करतात कारण त्यांच्याकडे दोघांकडे काय असतं? रायबोझोम आणि डीएनए असतो. ठीक आहे. त्यानंतर बघा, रायबोझोम आणि डीएनए दोन्ही गोष्टी असणारे खालीलपैकी अंग कोणते?
तंतुकणिका व लवके.
लवके. उलटा प्रश्न आला, लक्षात आला का असा प्रश्न. त्याच्यानंतर बघा, द्विपटल असणारे कोण कोण?
केंद्रक, तंतुकणिका आणि लवके.
केंद्रक, तंतुकणिका, लवके. ठीक आहे. त्याच्यानंतर असं म्हणणार, खालीलपैकी म्हणजे योग्य नसणारा घटक ओळखा. आणि मग देणार काय माहिती आहे का? तंतुकणिका, त्याच्यानंतर केंद्रक, त्याच्यानंतर काय देणार? लवके, आणि त्याच्यानंतर देणार रिक्तिका. रिक्तिका, कारण रिक्तिकेमध्ये काय असतं? एक आवरण असतं, उरलेल्यांमध्ये काय तर दोन आवरण. डोक्यात येतात का प्रश्न कसे फिरवतात? तर या पद्धतीनं प्रश्न फिरवले जातात आणि तसं पद्धतीनं तुमच्याकडे ती काय असली पाहिजे, गोष्ट असली पाहिजे की बाबा काय. मग त्यामुळं इथं पण आपल्याला गोष्ट महत्वाची आहे, कोणती? हिरवा रंग कशामुळं? हरितद्रव्य किंवा क्लोरोफिल. लाल, आता तुम्हाला हे नाव देणार नाही तिथं कधीच लक्षात ठेवायचं, देणार कोणतं माहिती आहे का? हेच. कारण हरित म्हणलं की तुम्हाला हिरवं आलं, जोड्या लावायला डोकं चालवायची गरज लागणार नाही, म्हणून देणार काय माहिती आहे का? क्लोरोफिल. लाल रंग कॅरोटीन, हे तर काय वेगवेगळेच आहे त्यामुळे काय प्रश्नच नाही. पिवळा रंग झॅन्थोफिल, जांभळा किंवा निळा रंग अँथोसायनिन, त्यानंतर गडद गुलबक्षी रंग बेटालिन्स, यांच्यामुळे आपल्याला बघायला मिळतो. बघा इथं आपल्याला हे काय बघायला मिळतंय? हरित लवक जे आपण बघितलंय, याच्यामध्ये काय येतंय? बाह्य आवरण आहे का? बाह्य आवरण आणि अंतरा आतील आवरण. त्यानंतर बघा मध्य आवरणाचा जागा, हा मधल्या आवरणाचा जागा असतो. त्यानंतर बघा इथं थॅलाकॉइड्स असतात, वेगवेगळ्या अशा एकमेकांवरती ठेवलेल्या काय असतात? थॅलाकॉइड्स असतात, असे भरपूर असतात. त्यानंतर बघा याच्यामध्ये पिट्टिका जलीय द्रावण असतं आणि लवककणी हे आपल्याला बघायला मिळते ना. तर हे असं काय असतंय थॅलाकॉइड्स? तर लक्षात ठेवायचं याच्यामध्ये ना ह्या सगळ्या ज्या थॅलाकॉइड्स आहेत ना ह्यांच्यामध्ये ना सगळ्या रासायनिक क्रिया होत असतात आणि त्यांच्यापासून काय तयार होतं? अन्न तयार केलं जातं. निव्वळ फक्त हरित लवकामुळे नाही, हरित लवकामध्ये असं आणि आणि भाग असतात, असे भरपूर भाग आहेत जे तुम्हाला आत्ता गरजेचे नाहीत. फक्त आत्ता तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे, हरित लवकामुळे काय तयार होते? अन्न तयार होते.
आता एवढंच डोक्यामध्ये तुमच्या असलं पाहिजे. हरित लवकामुळं आपल्याला अन्न तयार झालेलं बघायला मिळतं. याच्या व्यतिरिक्त आता आपल्या डोक्यात काही ठेवायचं नाही. त्याच्यानंतर बघा आपल्याला दृश्य केंद्री आणि आदिकेंद्री यांच्यामधला फरक बघायला मिळतोय. दृश्य केंद्रीचा आकार किती असतो? 5 ते 100 मायक्रोमीटर. मला वाटतंय मी मायक्रोमीटर साठी असं सांगितलं होतं का, 1 मायक्रोमीटर बरोबर काय येतंय 10चा वजा 1.25 घात मीटर, लक्षात ठेवा. आणि त्यानुसार बघा 5 ते 100 मायक्रोमीटर आकार कोणाचा असतो? दृश्य केंद्री. दृश्य केंद्रीमध्ये गुणसूत्रांची संख्या कशी असते? 1 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असते. म्हणून बघा आपल्यामध्ये किती येतं रे? 23 गुणसूत्रांच्या जोड्या येतात, टोटल 46 जोडी, 23 जोड्या. जोड्या म्हटल्यानंतर काय ना 23 दुनी 46. ओके. केंद्रक, केंद्रक कसं असते? केंद्रक पटल, केंद्रकी, केंद्रक द्रव्य असलेले सुस्पष्ट केंद्रक बघायला मिळतं, जे व्यवस्थित दिसतं. तंतुकणिका आणि लवके असतात दृश्य केंद्रीमध्ये. त्यानंतर उदाहरण कोणतं आहे बघा, उच्च विकसित एक पेशीय बहुपेशीय वनस्पती प्राणी यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. आधिकेंद्री किती असतात रे? 1 ते 10 मायक्रोमीटर. त्याच्यामध्ये गुणसूत्रांची संख्या 1. त्यानंतर केंद्रक, केंद्रक सदृश्य केंद्रकाभ असतो, केंद्रकाभ असतो, केंद्रक नाही, केंद्रकाभ म्हणजेच काय, थोडक्यात लक्षात ठेवायचं. उदाहरणार्थ आपण बघा छोट्या झाडांना मुलाब असतात, मुलाब, मुळं नाहीत लक्षात ठेवायची, ती छोटे छोटे उगेच असल्यासारखं, बरोबर आहे. आणि मोठ्या झाडांना म्हणजे काय असतात? मुळं, मोठीच्या मोठी. मुलाब वेगळं, तसं केंद्रक आणि केंद्रकाभ वेगळा, लक्षात ठेवा. म्हणजे केंद्रक म्हणजे पूर्ण विकसित असा छानपैकी दिसणारा गोलगोल जो आपण बघितलाय, आणि केंद्रकाभ म्हणजे आहे असं वाटतो, असा पूर्णपणे मोठा विकसित असा नसतो. त्यानंतर बघा आवरणयुक्त अंगके नसतात, इथं काय असतात? आवरणयुक्त अंगके असतात. ओके. त्यानंतर जीवाणू, हे त्याचं काय आधी केंद्राचं, आधी केंद्रकी पेशींचं आपल्याला उदाहरण बघायला मिळतं. मला सांगा पेशीमध्ये आपण किती भाग पेशीचे भाग किती असतात? 3. कोणते कोणते? पेशी भित्तिका,
प्रद्रव्य पटल, पेशी द्रव्य, पेशी द्रव्य.
पेशी द्रव्य, प्रद्रव्य पटल किंवा त्याला काय म्हणलं जातं? पेशी पटल. बघा इथं आपण आलो, पेशीचे भाग कोणते येतात? पेशी भित्तिका, प्रद्रव्य पटल किंवा त्याला पेशी पटल म्हणतात, आणि पेशी द्रव्य. त्यानंतर पेशीची अंगके किती आपल्याला बघायला मिळाली? 7. कोणती कोणती? केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, तंतुकणिका, लवके, रिक्तिका,
रिक्तिका,
झालं की मी सांगितलं कोणतं? रिक्तिका, लवके सांगितलेलंच आहे ऑलरेडी. आणि एक राहिलंय कोणतं? गॉल्गी, गॉल्गी काय. ओके, असे आपल्याला बघा 7 अंगके: केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, गॉल्गी काय, लयकारिका, तंतुकणिका, रिक्तिका, लवके. ओके, त्याच्यानंतर मग आपल्याला काय बघायला मिळालं तर याच्यामध्ये आपण बघा पेशी भित्तिका कशी आपल्याला बघायला मिळते, कुणामध्ये असते? कवक, शैवाळ, वनस्पती. प्राणी पेशी पेशी भित्तिका नसते. पेशीपटलाभोवती ते एक मजबूत आवरण असतं. कशाने बनलेलं असतं? सेल्युलोज किंवा पेक्टिन. त्याच्यामध्ये आणि कोण तयार होते? लिग्निन, सुबॅरिन आणि क्युटिन तयार होतं. कार्य काय आहे किंवा पेशी काय करते? पेशीला आधार देतं, अतिरिक्त पाणी अडवतं, रक्षण करणं.
आधार देणे, अतिरिक्त पाणी अडवणे, रक्षण.
ओके, त्याच्यानंतर मग कोण येतं? प्रद्रव्य पटल. प्रद्रव्य पटल कसं असतं रे? पातळ, नाजूक, लवचिक आवरण असतं, स्फुरील मेदापासून बनतं. त्याच्यानंतर ठराविक पदार्थांना ये जा करण्याची त्याच्यामध्ये काय असते? क्षमता असते, अटकाव करतं ते. त्याला म्हणून काय म्हटलं जातं? निवडक्षम पार्श्वपटल. त्याच्या पेशी बाहेरील बदल त्याचा परिणाम आत होऊ नये म्हणून त्याला काय म्हटलं जातं? समस्थिती. ओके, उदाहरणार्थ एअर कंडिशनर आपला AC, ते कुणाला आत येऊ देतं? CO2 ला बाहेर फेकतं, ऑक्सिजन, पाणी, प्रथिन, क्षार यांना आत येऊ देतं. ओके, त्यानंतर याच्यामध्ये पेशीची ऊर्जा वापरून चालणारी कार्य कोणती? पेशी भक्षण, म्हणजे बाहेरील पदार्थ काय केले जातात? गिळंकृत केले जातात आणि पेशी उत्सर्जन बाहेर टाकले जातात. ओके, त्यानंतर मग आपल्याला काय मिळतं? ऊर्जा न वापरता चालणारी कार्य कोणती? विसरण आणि परासरण. विसरणामध्ये कोण? ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड लहान रेणू आत बाहेर करतात. ठीक आहे, आणि परासरणामध्ये जास्त पाण्याकडनं कमी पाण्याकडे, बरोबर, पाण्याचा प्रवाह असतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला तीन प्रकार येतात. समपरासरी, दोन्ही सारखं समपरासरी. अवपरासरी, अवपरासरीमध्ये पेशीच्या आत पाणी कमान कमी असतं आणि बाहेर कसं असतं? जास्त, त्यामुळं पाणी आत शिरतं. आणि अतिपरासरीमध्ये काय होतंय? पेशीत पाणी जास्त असतंय, बाहेर कमी असतंय, त्यामुळे बाहेर आतलं पाणी बाहेर येतंय. त्यावेळी आपल्याला अतिपरासरी होतंय आणि त्या आकृतीनुसार या पद्धतीनं मिळतं. ज्यावेळी काय होतं, पाणी आत घेतलं जातं त्यावेळी आतली जी रिक्तिका असते ती फुगते, त्यामुळे पेशी पण फुगते टम्म. ओके, त्याच्यानंतर आपल्याला पुढलं कोणतं येतं? पेशीद्रव्य. केंद्रक आणि पेशीपटल यांच्यामध्ये जो चिकट पदार्थ असतो त्याला काय म्हटलं जातं? पेशीद्रव्य. त्याच्यामध्ये कोण कोण असतं रे? अमिनो आम्ल असतात, ग्लुकोज असतात, जीवनसत्व असतात. त्याच्यामध्ये काय चालतात रे? रासायनिक क्रिया चालतात आणि सगळी पेशी अंगक पेशीद्रव्यामध्ये असतात. मग पेशी अंगक काय म्हणतात रे? पेशी अंगक कुणाला म्हटलं जातं? पेशीचे अवयव म्हणतात. विशिष्ट कार्य करण्यासाठी ते उपघटक असतात. त्यानंतर अंगकाभोवती काय असतं? मेद प्रथिनयुक्त पटल असतात.
युक्त पटल असते.
त्यानंतर केंद्रक आणि हरित लवक यांच्या व्यतिरिक्त सर्व अंगक बघण्यासाठी आपल्याला कशाचा वापर करावा लागतो?
इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शिकाचा.
सूक्ष्मदर्शिकाचा वापर करावा लागतो. बघा, त्याच्यानंतर मग आपण एक एक अंगक बघितलं. कोणतं कोणतं अंगक बघितलं? केंद्रक.
केंद्रक कसं आहे? दुहेरी आवरणाचं. ओके, आणि कोण दुहेरी आवरणाचं आहे? तंतुकणिका. आणि कोण? लवके. त्यानंतर केंद्रकी छिद्र असतात, त्याच्यामधून पदार्थ काय करतात? आत बाहेर करतात. केंद्रके आणि रंगसूत्रांचे जाळे असतं. रंगसूत्र ज्यावेळी दोऱ्यासारखी असतात पातळ, ती पेशी विभाजनाच्या वेळी काय होतात? कशामध्ये रूपांतरित होतात? गुणसूत्र. आणि गुणसूत्रांचा कार्यात्मक घटक म्हणजे कोण रे? जनुक. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय मिळतं? चयापचय क्रिया आणि पेशी विभाजन नियंत्रण करतं. जनुक काय करतं रे? अनुवंशिक गुणांचं संक्रमण करतं. ठीक आहे. त्यानंतर मग आपल्याला मिळतं आंतरद्रव्य जालिका. आंतरद्रव्य जालिका आपल्याला कशी मिळते? पेशीचे पदार्थ वहन करण्यासाठी जे जाळं असतं त्याला आपण आंतरद्रव्य जालिका म्हणतो. तरल पदार्थांनी भरलेलं असतं, त्याच्यात सूक्ष्म नलिका असतात. एका बाजूला केंद्रक आणि दुसऱ्या बाजूला काय असतं? प्रद्रव्य पटल, यांना ते जोडलेलं असतं. त्यांच्या पृष्ठभागावरती रायबोझोम असतील, तो भाग कसा असतो? खडबडीत असतो. काम काय आहे त्यांचं? आधार द्यायची चौकट आहे, प्रथिनांचं वहन करायचं, अन्न, पाणी, हवा यांना यामधून विषारी पदार्थ येतात आणि त्यांना जल द्रावणीय करून बाहेर फेकून द्यायचे. त्यानंतर येते कोण? गॉल्गी काय. मग त्याच्यामध्ये 5 ते 8 काय असतात? चपट्या, पोकळ कोश असतात. त्यांना काय म्हणायचं? कुंड. कुंडांमध्ये काय असतं? विकर असतं. प्रथिन गॉल्गी पिट्टिकामध्ये बंद केली जातात. एका बाजून ती आत घुसतात, बरोबर आहे का? आणि दुसऱ्या बाजून ह्या पेट्टिकातनं, सॉरी पट्टीतनं, म्हणजे ह्या कुंडातनं फिरून फिरून बाहेर पडतात. पिट्टिका गॉल्गी संकुलात काय करतात रे? जातात आणि गेल्यानंतर त्या काय करतात? बाहेर पडतात. मग त्याच्यामध्ये काय काय होतंय रे? स्रावी अंगक म्हणून काम करतंय. विकर, प्रथिन, वर्णके यांना योग्य ठिकाणी पोहोचवतं. रिक्तिका आणि स्रावी पिट्टिका यांची निर्मिती करतं. पेशीभित्तिका, लयकारिका, प्रद्रव्यपटल यांच्या निर्मितीस मदत करतं. मग कोण येतं रे? लयकारिका येतं. लयकारिका काय रे? चयापचय क्रियेतील टाकाऊ पदार्थांची विल्हेवाट लावण्याचं काम करतं. एक पटली असतं, आहे काय ते? एक पटल, एक पटलानं वेष्टीत असतं. त्यानंतर बघा, आता एक पटलानं वेष्टीत असणार कोण? लयकारिका येतात. आणि कोण आहे रे? रिक्तिका. रिक्तिका कसे असतात? एक पटली असतात. ओके, तर लक्षात ठेवायचं. त्यानंतर कार्य काय बघा, रोग प्रतिकार यंत्रणा, पेशीवर हल्ला करणाऱ्यांना मारून टाकायचं, बरोबर, जीवाणू विषाणूंना नष्ट करायचं. उद्ध्वस्त करणारे पथक काय करतंय रे? पेशी अंगक जुनं झालं, कार्बनी कचरा तयार झाला, त्याला बाहेर फेकून देण्याचं काम करतं. त्यानंतर आत्मघाती पिशव्या म्हणून काम करतं. म्हणजे पेशी जुन्या झाल्या, खराब झाल्या की लयकारिका फुटतात आणि पेशीचं पचन करून टाकतात. उपासमारीच्या वेळी कशाचा वापर करतात रे? प्रथिन आणि मेद यांचं पचन करतात. त्यानंतर इथं आपल्याला कोण बघायला मिळतं? तंतुकणिका. ऊर्जा पुरवठा करण्याचं काम करतंय. दुहेरी आवरण असतं. आलं का? दुहेरी आवरण. दुहेरी आवरण कुणामध्ये बघितलं? केंद्रकामध्ये.
लवके आणि तंतुकणिका. एक आवरण बाहेरील आवरण आहे, सच्छिद्र असतं, त्याच्यातून आत बाहेर येण्यासाठी मदत होते. दुहेरी आवरण आतील आवरण असतं, ते घड्यांचं असतं, आहे का, घड्यांचं. आणि त्याच्यामध्ये काय असतात रे? वेगवेगळी कार्बोदके, मेद, विकर, आणि त्याच्यापासून ऊर्जा तयार होते. कशाच्या स्वरूपात ठेवली जाते? एटीपीच्या. एटीपी म्हणजे काय? ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट. त्याला काय म्हणायचं? ऊर्जेचं चलन. कार्य काय आहे? एटीपी मध्ये ऊर्जा समृद्ध संयुग तयार करायचं. एटीपी मधील ऊर्जा वापरून काय करायचं? प्रथिन, कार्बोदक, मेद यांचं संश्लेषण करायचं. त्यानंतर हा अजून एक राहिलं इथं त्याच्याकडे काय असतात रे? रायबोझोम, फॉस्फेट कण असतात, डीएनए रेणू असतात. त्यामुळे ते काय करतं? प्रथिन संश्लेषणाचं काम करतं. त्यानंतर मग आपल्याला रिक्तिका बघायला मिळतात. घटक द्रव्यांची साठवण करण्यासाठी असतं, गरजेनुसार आकार बदलतात, एक पटली असतं, आहे का इथे एक पटली एक पदरी आपल्याला बघायला मिळतं. कार्य काय? परासरण दाब नियंत्रित करायचा, उत्पादित कोणतं? ग्लायकोजेन, प्रथिन, पाणी यांना साठवून ठेवायचं. रिक्तिका काय करते? टाकाऊ पदार्थ प्राण्यामध्ये रिक्तिका काय करते? टाकाऊ पदार्थ साठवते. आणि अमिबामध्ये रिक्तिका काय करते? पचनपूर्व पदार्थ साठवते. आणि पेशी द्रवामध्ये भरलेली जी वनस्पती काय करते? पेशी द्रवानं भरलेली असते. ओके, या पद्धतीनं आपल्याला मिळतं. त्यानंतर मग आपल्याला काय मिळतंय? कुठं आलो आपण? लवके. लवकांमध्ये आपल्याला काय मिळतं? रंग देणारा अंग काय आहे? द्विपटलयुक्त असतं, फुलांना रंग देण्याचं काम करतं. आणि दोन लवकांचे प्रकार येतात. अवर्ण लवके ती पांढरी आणि रंगहीन असतात. वर्ण लवके कशी असतात? रंगीत लवके असतात. त्याच्यानंतर बघा हरित लवकांचा जर विचार केला तर ती रंग कोणता येतो? हिरवा. आणि रूपांतरित पण होतात. म्हणजे उदाहरणार्थ त्याचं कच्च्या टोमॅटोमध्ये हिरवा रंग असतो, पिकलेल्या टोमॅटोमध्ये लाल रंग होतो. त्याच्यामध्ये ऍक्च्युअल काय होतं रे? हरित लवक नष्ट होतं आणि त्याचं रूपांतर कशामध्ये होतं? लायकोपिन. याच्यामध्ये कोण असतंय? रायबोझोम, डीएनए, विकर, पिष्टमय पदार्थ. त्यामुळे कोणता प्रकार चालतो इथं? प्रकाश संश्लेषणाचा प्रकार चालतो. कार्य कोणता आहे? सौर ऊर्जा वापरायची, रासायनिक अभिक्रिया करायची आणि अन्न तयार करायचं. वर्ण लवक काय करतात? फुला फळांना रंग देण्याचं काम करतात. अवर्ण लवक काय करतात? पिष्टमय पदार्थ, मेद, प्रथिन संश्लेषण यांना साठवून ठेवतात. तंतुकणिका आणि लवकांमध्येच कोण असतं रे? रायबोझोम आणि डीएनए. त्यामुळे ते संश्लेषणाचं काम करतात. आणि बघा त्याच्यानंतर मग आपल्याला वेगवेगळी लवक बघायला मिळतात. ही सगळी लवकं आहेत, लक्षात ठेवायचं. हे काय आहेत रे? लवके आहेत. आणि ह्या लवकांमुळे कोणते रंग येतात असं पण विचारतात, उलट सुलट. क्लोरोफिल मुळे कोणता रंग होतो? हिरवा. कॅरोटीन मुळे कोणता रंग होतो? लाल. झॅन्थोफिल मुळे कोणता रंग होतो? पिवळा.
अँथोसायनिन मुळे कोणता रंग येतो? जांभळा किंवा निळा. बिटालिन्स मुळे कोणता येतो? गडद गुलबक्षी रंग येतो. ओके, त्याच्यानंतर मग हे हरित लवकाचं आपल्याला या पद्धतीनं मिळतं. आणि मग आपण काय बघतो? दृश्य केंद्री आणि आदिकेंद्री मधला फरक काय आहे? 5 ते 10 मायक्रोमीटर आकार असतो दृश्य केंद्रीमध्ये. गुणसूत्रांची संख्या 1 पेक्षा जास्त असते. केंद्रक पटल, केंद्रकी, केंद्रक द्रव्य असे सुस्पष्ट केंद्रक असते. तंतुकणिका आणि लवक असतात. उच्च विकसित एकपेशीय आणि बहुपेशीय वनस्पती प्राण्यांमध्ये हे आपल्याला बघायला मिळतं. आदिकेंद्रकीमध्ये 1 ते 10 मायक्रोमीटर एकच प्रकारचं एकच आपल्याला गुणसूत्र बघायला मिळतं. केंद्रक सदृश्य काय असतं रे? केंद्रकाभ असतं. त्यानंतर आवरणयुक्त अंगके नसतात आणि जीवाणू हे त्याचं काय आहे उदाहरण आपल्याला बघायला मिळतं. असा हा पूर्ण तुमचा काय आहे चॅप्टर बघायला मिळाला. लक्षात आलाय का? बघा याच्यामध्ये आता विसरायचं नाही, सारखा सारखा तो का रिपीट केलाय तर याच्यामध्ये खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. मला वाटतं.